लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस तांबळगावमध्ये उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शिवसेनेचे नेते जगदीशजी चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, उपजिल्हा प्रमुख महेशजी नवले, आमचे बंधू अमितजी मांगरे, उपस्थित सर्व मान्यवर. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आपल्याला खरी निवडणूक लढायची आहे. ती जे मोदी सरकारचे खासदार बोलत आहेत की आपल्याला संविधान बदलायचंय. संविधान बदलायचं म्हणजे काय करायचंय? जे तुम्हाला आम्हाला हक्क दिले आहेत ते हक्क तुमच्याकडून हिसकावून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यांना इथं हुकुमशाही आणायची आहे की जे लोकशाहीच्या मार्गाने जे आपल्याला मूलभूत सुविधा असू द्या, काही असू द्या, त्याच्यावर ते गदा आणून ते आपले हक्क छिनून घेणार आहेत. सर्वात इथं तांबळगावामध्ये प्रामुख्याने उपस्थित असलेले शेतकरी, तुम्हाला आठवत असेल की मोदी सरकारने जे पंजाब हरियाणाचे शेतकरी होते त्यांच्यावर सात आठ महिने कसे त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकले, त्यांच्यावर वायुअश्रू धरून त्यांना कसा त्रास झाला, किती बळी दिले, तर ते कलम रद्द केले किती महिन्यानंतर, आठ महिन्यानंतर. दोन हजार चौदा मध्ये तुम्ही आम्ही सर्व ज्ञात असाल की भाजप सरकार जुमला पार्टीने आपल्याला खूप मोठे स्वप्न दाखवले गेले की महागाई कमी होणार, भ्रष्टाचार कमी होणार. झाली का महागाई कमी? महागाई कमी झाली. जो सिलेंडर चारशे रुपयाला भेटत होता तो हजार रुपयाला भेटतोय. पेट्रोलचे दरवाढ दुप्पट झाले, पण आपल्याला काही ते स्वप्न पूर्ण झालेलं नाही. आताही ते आपल्याला स्वप्न दाखवत आहेत की दोन हजार छत्तीस मध्ये आम्ही हे बनू, आम्ही ते बनू. आपण या भूलथापेला अजिबात विसरायचं नाही. आता एक मध्ये जे मी सांगितलं, त्यांनी आता एक नवीन व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालू केली आहे. ते आपल्याला त्या भूलथापामध्ये बोलवत आहेत. ते दाखवतात हिंदू मुस्लिम दाखवतात. मणिपूरमध्ये जे झालं तेव्हा त्यांना नाही दिसलं की आदिवासी समाजाच्या महिलाला तुम्ही नग्न करून तिच्यावर अत्याचार केले, पण आपल्यापर्यंत पोहोचता पोहोचता दोन वर्ष दोन महिने लागले. कसं आहे की अत्याचार तिथं मोदींना जायला वेळ नाही, पण आता मोदी प्रत्येक प्रचारामध्ये सभा घेतात आणि सांगतायत की आएंगे तो मोदी. त्यांना दोन हजार चोवीस मध्ये चारशे पारचा आकडा माहिती झाला, पण दोन हजार चौदा एकोणीस साली पुलवामामध्ये जे आरडीएक्स आलं ते अजून मिळालं नाही. मग आरडीएक्स आलं कुठून हे कळत नाही, पण त्यांना दोन हजार चोवीस ला कळतं की ते चारशे पार जाणार आहे. म्हणून आपण सर्व सुज्ञ नागरिक आहेत. या गावातील युवकांनी जे भाषण केलं, एक चांगलं असं भाषण की त्यांनाही माहित आहे की राज्यामध्ये आणि देशामध्ये काय चाललेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे सर्वांनी या तेरा तारखेला आपल्या महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे यांना मशाल चिन्ह, हे मशाल चिन्ह आपल्या गावागावात घराघरात सगळ्यांना सांगायची की आपल्याला मशाल चिन्हावर बटन दाबून पूर्ण बहुमताने आपल्याला निवडून द्यायचे. मला अपेक्षा आहे तुम्ही मशाल चिन्हाला देऊन भरघोस मताने भाऊसाहेब वाकचौरे निवडून द्या. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.